नमस्कार, Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला उन्हाळा स्पेशल तीन प्रकारचे ताक बनवून दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. चला आता आपण पहिला प्रकार काकडीचं ताक बनवूया. तर मी ही गावठी काकडी घेतलेली आहे, ही अशी एकदम अशी सोलून घ्यायची आहे या पद्धतीनं. हे बघा, या पद्धतीनं सोलून घेतलेलं आहे. आता आपण शेंड्याचा भाग कापून घेऊया. एकदम बारीक करायचे आहे. हे बघा, या पद्धतीने असे बारीक कापून घेतलेले आहे. आता आपण मिक्सरमध्ये टाकूया हे. त्याच्यानंतर या अर्धी मिरची घेतलेली आहे, ही टाकूया. पुदिने पुदिन्याचे मी पानं घेतलेले आहे, हे टाकूया. त्याच्यानंतर कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे. इकडे मी आलं घेतलेलं आहे किसून थोडंसं. त्याच्यानंतर हे काळं मीठ, साधं मीठ आणि हे जिरे पावडर आहे, हे टाकूया आपण. एकदम घट्ट दही आहे, हे मी घरीच दही लावलेलं आहे आणि फ्रेश दही आहे. हे आपण दोन चमचे टाकूया. हे बघा, एकदम फ्रेश दही आहे हे. आता हे आपल्याला मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आपला पाय पहिला प्रकार काकडीचं ताक तयार झालेलं आहे. आता मी ग्लासमध्ये टाकते. चला आता आपला ताकाचा दुसरा प्रकार, हे मी बीटाचं ताक बनवून दाखवणार आहे. तर हे बीट एकदम ताजं आहे. आता हे आपल्याला असं या पद्धतीनं सोलून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा, या पद्धतीनं मी सोलून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे बारीक काप करायचे आहे.
हे बघा, या पद्धतीनं मी असं बारीक कापून घेतलेलं आहे बीट. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये टाकायचं आहे. त्याच्यामध्ये ही मिरची आहे, ही टाकायची आहे. थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे, हे टाकायचं. नंतर कढीपत्त्याचे पानं टाकायचे आहे. हे काळं मीठ आहे, साधं मीठ आणि जिरे पावडर आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे हे दही टाकायचं आहे. आता आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. हा दुसरा प्रकार बिटाचं ताक आपलं तयार झालेलं आहे. मी आता ग्लासमध्ये वतते. ताकाचा तिसरा प्रकार कोथिंबीरचं ताक बनवून दाखवणार आहे मी तुम्हाला. हे बघा, मी मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचे आहे. त्याच्यानंतर मी एक मिरची घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे किसून थोडंसं. त्याच्यानंतर हा चाट मसाला आहे, त्याच्यानंतर हा ही जिरी पावडर आहे आणि मीठ घेतलेलं आहे. हे आपल्याला याच्यामध्ये मिक्सरमध्ये टाकायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे दही टाकायचं आहे. मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, कोथिंबीरचं ताक तयार झालेलं आहे. आता मी एक ग्लासमध्ये ओतून घेत आहे. हे बघा, हे बघा, आपले तिन्ही प्रकारचे ताक तयार झालेले आहे. हे पाचक ताक आहे आणि उन्हाळ्यासाठी तर स्पेशलच आहे. लहान मुलांना पण एकदम चांगले आहे. तेव्हा तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.